विदर्भामध्ये सगळ्यात फेमस असलेलं वाक्य म्हणजे आलू वांग्याच्या भाजीचा रस्सा आण. आलू वांग्याची भाजी म्हणजे मराठी माणसाचं प्रेम. विदर्भामध्ये ज्याला आलू वांग्याची भाजी आवडत नाही असा एकही व्यक्ती तुम्हाला सापडणार नाही. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण आचारी पद्धतीची वांग बटाटा रस्सा भाजी करणार आहोत आणि तीही अगदी सोप्या पद्धतीने. ही भाजी चवीला एवढी छान होते की नुसतं याच्या वासानेच पोटामध्ये कावळे ओरडायला लागतात आणि ज्याला भूक नाही ती व्यक्तीसुद्धा या भाजीसोबत दोन चपात्या नक्कीच खाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पाच व्यक्तीसाठी आपण ही भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम छान कोवळी आणि काटेरी वांगी घेतली आहेत आणि त्यासाठी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. हे बटाटेसुद्धा जवळपास दोनशे ग्रॅम एवढे असतील आणि एक टोमॅटो घेतला आहे, याची आपल्याला पेस्ट करायची. आता एका भांड्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ, मीठ या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला कापलेली वांगी टाकायची आहेत, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत, शिवाय याचा करसटपणासुद्धा कमी होतो. तर वांग्याचं अर्ध देठ कापून घ्यायचं आणि एका वांग्याच्या चार फोडी इथे मी करून घेतल्या आहेत. आचारी पद्धतीने केल्या जाणाऱ्या भाजीमध्ये भाजीच्या फोडी ज्या आहेत त्या मोठ्याच असतात आणि आपली वांगी छोटी असल्यामुळे इथे मी एका वांग्याच्या चार फोडी करून घेतल्या. तुमची वांगी जर थोडीशी मोठी असतील तर एका वांग्याच्या आठ फोडी करून घ्या. आता सगळी वांगी कापून मिठाच्या पाण्यामध्ये टाकली. बटाट्याची साल न काढताच इथे मी बटाटा कापून घेत आहे आणि बटाट्याच्या सुद्धा मोठमोठ्या अशा फोडी करून घेतल्या आहेत. मला हवं असल्यास तुम्ही बटाटा लांब आकारामध्ये सुद्धा कापू शकता आणि इथे मी बटाट्याची साल नाही काढली कारण सालीमुळेच भाजीला खूप छान चव येते. आता या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये एक, एक आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे घातले आहेत, अर्धा चमचा जिरे, दोन हिरवी मिरची आणि इथे मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळसर असे काप करून ते छान खमंग भाजून घेतले. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि वाटणासाठी आवश्यकतेनुसार पाणी टाकून मिक्सरवरती याचं मस्त बारीक असं वाटण तयार करायचं. तर बघा, अशा पद्धतीचं वाटण इथे मी करून घेतलं आहे. आता हे वाटण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याच भांड्यामध्ये आपण जो एक टोमॅटो घेतला होता तो छान बारीक कापून घ्यायचा आणि याची पेस्ट तयार करायची. आचारी पद्धतीची भाजी आपण करणार आहोत, त्यासाठी तेल थोडंसं जास्त लागणार आहे. रेग्युलर भाजीसाठी आपण दोन पळ्या तेल वापरतो, तर आता इथे पाच व्यक्तीसाठी तीन पळ्या एवढं तेल मी या कढईमध्ये घातलं आहे. आपलं तेल मस्त छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालणार आहोत, दोन तमालपत्र आणि एक दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. आता आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते टाकून घेऊया.
आणि ते वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आले, लसूण, मिरची, जिरे सगळं साहित्य कच्चंच घेतलं होतं, त्यामुळे साधारण एखाद मिनिटभर हे वाटण परतून घ्यायचं. तर बघा एखाद मिनिट हे वाटण इथे मी परतून घेतलं. वाटण छान असं परतून झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत टोमॅटोची पेस्ट. टोमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपलं वाटण करपणार नाही. आणि आता आपण यामध्ये कोरडे मसाले घालणार आहोत. तर त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि इथे मी एक चमचा लाल तिखट घातला आहे. हे अंबारीचं लाल तिखट आहे आणि या तिखटामुळे भाजीला रंग आणि चव दोन्हीही छान येते. आता हळद तिखट मिक्स करून घ्यायचं आणि या वाटणाला मस्त तेल सुटेपर्यंत सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. भाजी करताना आपण सुरुवातीला दोन हिरवी मिरची आणि नंतर एक चमचा लाल तिखट घातलं होतं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा वाटणाला मस्त असं तेल सुटलं आहे. तुम्ही इथे बघू शकता वाटणाच्या कडेने मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपलं वाटण व्यवस्थित परतून झालं. आता ज्या भांड्यामध्ये आपण वाटण आणि टोमॅटोची पेस्ट केली होती त्यामध्ये एक वाटी पाणी घातलून ते भांडं विसळून घेतलं आणि तेच पाणी या फोडणीमध्ये घातलं. आता पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आता इथे बघा मी एव्हरेस्टचा मसाला यामध्ये टाकत आहे. तर अर्धा चमचा एव्हरेस्ट मसाला आणि अर्धा चमचा महाराजा गरम मसाला. तुमच्याकडे जर हे मसाले मिळत नसतील तर तुम्ही तुमच्या घरातला साठवणीचा मसाला किंवा कांदा लसूण मसालासुद्धा यामध्ये टाकू शकता. आता इथे मी एक चमचा धनेपूड घातली आहे आणि थोडीशी कसुरी मेथी. ही कसुरी मेथी आपण घरीच बनवलेली आहे आणि याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. कसुरी मेथी आवर्जून घालायची आहे कारण यामुळे भाजीला खूप मस्त असा सुगंध आणि चव येते. आता सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. अगदी पाव चमचा एवढे मीठ मी यामध्ये घातलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटे वाटण शिजून घ्यायचं. तर मीडियम गॅसवर दोन मिनिटे हे वाटण शिजून घेतलं. वाटण अशा पद्धतीने हा सगळा मसाला शिजून घेतल्यामुळे आपल्या भाजीला रंग आणि चव खूप छान येते. तुम्ही बघू शकता सगळा मसाला मस्त शिजला आहे, याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये वांगी आणि बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या. बरीच जण काय करतात, आधी बटाट्याच्या फोडी टाकून भाजी शिजवून घेतात आणि नंतर वांग्याच्या फोडी टाकतात. बघा आधी जर बटाटा टाकला तर बटाटा सगळे मसाले, तिखट, मीठ शोषून घेतो आणि नंतर वांग्याच्या फोडीला व्यवस्थित चव येत नाही. पण आचारी लोक जे आहेत ते दोन्ही फोडी अगदी एकसोबतच टाकतात, ज्यामुळे भाजीची प्रत्येक फोड ही चविष्टच लागते. त्यामुळे वांगी आणि बटाट्याच्या फोडी दोन्ही आपल्याला सोबतच टाकायचे आहेत आणि भाजी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता आपलं वाटण किती मस्त असं झालं आहे. प्रत्येक जी फोड आहे ती मस्त वाटणाने लटपटीत अशी झालेली आहे. तर आता ही भाजी शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. भाजीमध्ये गरम पाणी टाकल्यामुळे भाजीची चव खूप छान येते, शिवाय भाजी लवकर शिजते. तर ही भाजी आपण रस्सा भाजी करणार आहोत, त्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी थोडंसं जास्त लागणार आहे. तर वांगी आणि बटाट्याच्या फोडी व्यवस्थित बुडल्या पाहिजेत एवढं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे.
कधीकधी वांगी कडक असतात तर त्याला शिजायला थोडंसं जास्त पाणी लागते, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन आपल्याला पाणी टाकायचं. तर बघा वांगी आणि बटाट्याच्या फोडी अगदी व्यवस्थित बुडल्या आहेत, इतकं पाणी मी यामध्ये टाकलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ. मीठ टाकताना लक्षात ठेवायचं आपण पाव चमचा मीठ आधीसुद्धा टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या भाजीवरती झाकण वगैरे काहीही न ठेवता मीडियम गॅसवर एक दहा ते बारा मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आणि भाजी मीडियम गॅसवरच शिजवायची. हाय फ्लेमवर जर भाजी शिजवली ना तर भाजीचा रंग जो आहे तो बिघडतो, म्हणजे भाजीची जी तरी आहे ती निघून जाते. त्यामुळे बघा मीडियम गॅसवर एक दहा ते बारा मिनिट ही भाजी मी शिजवून घेतली आणि तुम्ही बघू शकता भाजी तर शिजलीच आहे, शिवाय भाजीमध्ये रस्सासुद्धा आहे. वांग्याच्या फोडीसुद्धा मस्त मऊ शिजल्या आहेत आणि तुम्हाला बटाटासुद्धा दाखवते, बटाटासुद्धा मऊसर असा शिजलेला आहे बघा. आणि या भाजीचा इथे मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. तर आता आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, तर गॅस बंद करायचा आणि सगळ्यात शेवटी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं दोन चमचे एवढं जाडसर कूट मी टाकलं आहे. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडत नसेल, नाही टाकलं तरी चालेल. बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. वाव, खूपच मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. भाजीला रंग खूप छान आला आहे आणि याचा घमघमाट तर विचारूच नका. आता इथे तयार आहे आपला लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा कुठल्याही समारंभाच्या पंक्तीमध्ये वाढला जाणारा आचारी पद्धतीचा आलू वांग्याच्या भाजीचा रस्सा. आता ही भाजी आपण सर्व करून घेऊया. भाजी तर खूपच मस्त अशी झाली आहे आणि याच्या सुगंधाने नुसतं पोटात कावळे ओरडायला लागतील. ही भाजी इतकी छान होते ना की भूक नसणारा व्यक्तीसुद्धा यासोबत दोन चपात्या नक्कीच खाईल. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.